पद्धत कशी आहे माहित आहे का? घोटाळा झाला की त्या आतल्यानं पत्र द्यायचं बाहेर आणि मग परत दुरुस्त.
हो, आणि मग म्हणूनच त्याला विचारायचं आहे ना, तुला पत्र कोणी दिलं?
अहो पण इमर्जन्सी हा विषय काय असतो का नाही?
एका मिनिटात पत्र जातं का?
नाही नाही, जरी ट्रिप राहिली का नाही तरी एक दोन मिनिटात लाईट चालू करू
एका सेकंड हा, मग तीच कुठं नाही दिलं. आ ते काय ते लाईट घालून
नसली काय जेव्हा गेला असं असं पण आहे ना.
वायर मेन लाईन आहे फलटण मला, फलटणला गेलाय. नाही ना, तो आहे फलटण, त्याला फोन केला. लाईन म्हणून म्हणला कुणी घालेली, मग कुणी घेतलं परत अडचण ते लाईट इथनं गेली, मग कुणी दिलं ती पत्र विचारायचं.
बोलता का जरा? अ, मित्रांनो, आज माणदेश न्यूजची टीम दहिवडी नगरीमध्ये महावितरण कार्यालयासमोर उभे आहे. मराठा क्रांती सूर्य माननीय मनोजदादा जरांगे पाटील थोड्याच वेळात त्यांचे आगमन दहिवडी नगरीमध्ये होणार होते, म्हणून सध्या या ठिकाणी जमलेल्या मराठा तरुणांचं असं म्हणणं आहे की प्रशासनानं जाणून बुजून या ठिकाणची लाईट बंद केलेली आहे. या ठिकाणी काय मराठा सेवक किंवा मराठा तरुण आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, आता थोड्याच वेळात या ठिकाणी कोण बोलतंय का, अ, जरांगे पाटील येणार आहेत, तर ह्या महावितरणनं लाईट बंद केली, तुम्हाला कसं काय वाटतं? एवढ्या मोठ्या शहरामध्ये अशी अ, भूतकाळात कधी लाईट गेली होती का?
अशी कधी लाईट गेली नव्हती.
हम्म.
यायच्या आधी एक दोन मिनिटं लाईट घालवलेली आहे.
ओके. अ, दादा, मराठा म्हणून या गोष्टीचा राग येतोय किंवा तुम्हाला ह्याची सवय झाली, काय सांगाल नक्की?
नाही नाही, शंभर टक्के लाईट घालवलेली आहे आणि जाणून बुजून घालवलं आहे.
हम्म.
आम्ही दहिवडीच असतो, आम्ही हॉटेलवाली पोर आहे, ते पण हॉटेलवाले होतं, आम्ही पण हॉटेलवाले.
हम्म.
आम्ही कंटिन्यू अकरा वाजेपर्यंत असतो, कधीच आता पण लाईट गेली नाही.
अ, मनोजदादा जरांगे पाटलांचं तर आव्हान आहे की मराठ्याच्या पोरांनी हे आंदोलन शांततेत करावं. आतापर्यंत कुठलंही गालबोट लागलं नसताना सुद्धा आज दहिवडी नगरीमधली लाईट गेले, तर या प्रशासनाला किंवा संबंधितांचा तुम्ही कशा प्रकारे निषेध करताय किंवा काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
आता असल्यांना करायचं काय?
हम्म.
हा, शांततेत राहिलं तरी क्रांतीच आहे आणि असं आलो तरी परत कायदा आहेच.
हम्म. हम्म.
करू काय आता? का आपलं गळाफास घेऊन फास घेऊन मरून जाऊ?
नाही, वेदात मराठे वीर दौडले सात या म्हणीप्रमाणे तुमची उज्ज्वल परंपरा आहे, तर तुमच्यासारख्याकडून आत्महत्येसारखी गोष्ट शोभली जात नाही. पण
पण करायचं काय आता?
म्हणजे मराठ्यांना आता राग येत नाही असं आमच्या बघणाऱ्यांनी समजायचं का?
आता शंभर टक्के तसं म्हणलं तर कळतंय.
हम्म.
इथं आलो तर इथं पण तसंच आहे, अजून पण लाईट नाही.
हम्म.
आणि आता तर लाईट पण नको आम्हाला, आम्ही आपलं दिवाबत्तीत राहतो, राहू शकतो.
ओके. अ, अजून
आज यांनी लाईट घालवली, आम्ही पाच दिवस बिना लाईटीचे बसायला तयार.
अ, साहेब, अ, काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना या गोष्टीचा कशा प्रकारे निषेध कराल तुम्ही?
निषेध करा एवढा थोडाच आहे. मराठा हा सर्वांना सोबत घेऊन चालणारा समाज, पण आज मराठ्यांना पुन्हा एकदा दाखवून दिलं या जातीवादी अ, कारभाऱ्यांनी की तुम्ही जाती तुम्ही हे जातीवादी आहेत.
हम्म.
मराठा जातीवादी कधी नव्हता, नसणार आहे.
हम्म.
परंतु आज मनोजदादांचं आगमन होता क्षणी पुरी दहिवडी नगरी अंधारात लोटली यांनी.
याच्या मागं टेक्निकल फॉल्ट म्हणावं तर लाईट अजून सुद्धा आली नाही आणि इथं कोणताही जबाबदारीचा अधिकारी उपस्थित नाही आणि मुद्दाहून मराठ्यांच्या मुलांना डिवचण्याचा प्रयत्न करत हे सरकार किंवा हे प्रशासन.
हम्म. हम्म. हम्म.
तिथलं जे विजेचा कारभार बघण्याचा सगळा भोंगळ कारभार चालला आणि त्यांना आता भोंगळ करून मारायची वेळ आलेली आहे. आणि समाज जोपर्यंत शांत आहे, तुम्ही समाजाला कायम कायम तुम्ही आमच्यात आम्हाला अशी काडी लावण्याचा प्रयत्न करता, पण समाज अजून सुद्धा शांत आहे, समाजाला शांतता आणि संयमाची शिकवण आहे. पण जर प्रक्षोभ झाला तर याला संपूर्णपणे ही सिस्टीम आणि बाकी सगळी प्रशासन दक्ष असताना लाईट जाणं आणि ठरवून गेल्या गेली, पूर्ण एरिया अंधारात टाकला आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो. मराठा शांत आहे, शंड नाही.
म्हणजे हाक मारून भीक देणाऱ्या मराठा समाजाला आज महावितरण समोर भिकाऱ्यासारखं उभं केलंय.
मराठा कधीच भिकारी नाही, भिकारी नाही, पण यांना आम्ही योग्य पद्धतीने उत्तर देणार.
हा? आता तुम्हाला छप्पन हजाराचा जनसमुदाय सबस्क्रायबर आहेत, तो पूर्ण माण तालुक्यात बघ तालुक्यातून बघताय, तर माण तालुक्यातील मराठा तरुणांना तुम्ही काय आव्हान कराल या व्हिडिओच्या माध्यमातून?
मराठा तरुणांना आम्ही शांततेचं आव्हान करीन. मराठा आतापर्यंत शांतताच पाहत आला, पण मराठ्यांना हे शांततेचा मार्ग दूर करायला कोण लावतंय? हे ते बसलेले जातीवादी कोण कर्मचारी असेल ना, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या सर्व समाजातील तरुण वर्गाला आणि माता भगिनींना सांगतो की आपण अजूनही शिवरायांच्या शिकवणीवर चालायचे आणि अजूनही आम्ही शांतते, पण याचा आम्हाला उत्तर तुम्हाला द्यावं लागेल प्रशासनाला. मराठा पुन्हा एकदा मी शांत आहे, शंड नाही, याचं उत्तर आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. आम्हाला लेखी द्यायचं की आज काय नक्की फॉल्ट झालेला आहे याचा तिथले जे कोण इंजिनियर असतील डिव्हिजनल त्यांनी याचं उत्तर आम्हाला द्यायचे.
हम्म.
इतर कुठला थातोर माथोर तुमचा क्लार्क वगैरे काय नाही उत्तर देईल ते आम्हाला नाही. आम्ही याचा दाब डायरेक्ट खासदार आमचे माननीय मंत्री महोदय या सर्वांना विचारणार की तुम्ही जाणून बुजून हे गाव अंधारात लोटले आज, आणि इथं जर काय चुकीची घटना घडली आमच्या समाजावर खापर फोडलं जाईल. दुसऱ्या कुठल्या विघातक शक्ती असतील त्यांनी काय केलं तर आमच्या मुलांवर नाहक बदनाम येईल, आमच्या समाजावर बदनाम येईल, हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
आता अ, शेवटचा प्रश्न तुम्हाला, जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलंय माझी पोरं शांततेत मुंबईकडे येणार आहेत. तशा एकाही पोराला समजा पोलिसाच्या लाठीचा धक्का जरी लागला, एखाद्या कुणाला साधं खरचटलं तरी सुद्धा त्याच्यावरती कारवाई केली जाणार आहे. ओके.
भाऊ कुलूप उघडायला हो.